परभणी शहरातील सुयोग कॉलनी जयंती कमिटीच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
आदर्श जीवन जगण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने तथागत भगवान बौद्धाने घालून दिलेल्या पंचशीलाचे पालन केले तर आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकतो, असे मत प्राध्यापक डॉक्टर अरुण कुमार लेमाडे यांनी व्यक्त केले. तथागत भगवान बौद्ध यांच्या जयंतीनिमित्त शहरातील सुयोग कॉलनी जयंती कमिटीच्या वतीने बौद्ध वंदनेचा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अरुण कुमार लेमाडे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, बौद्ध जयंती समितीचे समन्वयक तथा मराठवाडा प्रदेश. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अरुण कुमार लेमाडे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, बुद्ध जयंती समितीचे समन्वयक तथा मराठवाडा प्रदेश संघटक रिपाईंचे आठवले गटाचे जयप्रकाश इंगोले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष शंकर रणवीर यांची उपस्थिती यावेळी लाभली होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाकारुणी तथागत भगवान बौद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. पुढे बोलताना लेमाडे म्हणाले की बुद्धाचा धम्म हा संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. धम्म हा धर्म नसून तो जीवन जगण्यासाठी पद्धत आहे. प्रज्ञाशील, करुणा, शांती, मैत्री हा विचार प्रत्येक मानवाने अंगीकारावे, आजच्या काळाची गरज आहे, असंही लेमाडे यांनी आपल्या विचार व्यक्त करताना सांगितले. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांनी उपस्थितीत सर्व उपासकांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक बुद्ध जयंतीचे समन्वयक जयप्रकाश इंगोले यांनी केले, तर सूत्रसंचालन राहुल वाहिवळ यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोपानराव सीताफुले, विश्वनाथ गोबाडे, राजेश राजभोज, विजय वाटोडे, रवींद्र वाटोरे, प्रशांत गायकवाड, विनोद भवाळे, गंगाधर गवळी, रामराव वाटोरे, किरण वाटोरे, प्रशांत वाटोरे, अशोक खरात व महिला मंडळांनी प्रयत्न केला.
तथागत भगवान गौतम बुद्धाची 2568वी जयंती आज सुयोग कॉलनीतील परिसरातील नागरिकांच्या वतीनं आज साजरी करण्यात आली. ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाने विज्ञानवादी धम्म या देशाला देऊन, या जगाला देऊन खऱ्या अर्थानं नवक्रांती या ठिकाणी निर्माण केली, ज्याच्या माध्यमातून अनेक तरुण, अनेक महिला, अनेक उपासक उपासिका यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आमूलाग्र बदल झाला, ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल हा अपेक्षित असतो, तो पॉझिटिव्ह बदल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला. जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जी क्रांती झाली ती क्रांती भगवान बुद्धाच्या या धम्मामुळं झाली. तो धम्म आम्हाला तथागत महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी दिला आणि त्यानंतर 50-60 वर्षामध्ये जो माणसाच्या जीवनामध्ये बदल झाला, ज्यामध्ये जी क्रांती झाली, त्यामध्ये माणसाच्या जीवनामध्ये जे सुधारणा झाल्या, त्या अनुषंगानं भगवान बुद्धाचा धम्म लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा जयंतीचा आणि त्या विचाराचा लोकांपर्यंत पाईक होण्यासाठी दरवर्षी या असा जयंतीचा कार्यक्रम घेतला जातो. तसाच कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आला. या जयंतीला मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष आणि बालक बालिका हजर होते.
मी जयप्रकाश परशुराम इंगोले आज
हो झालं खाली 30 तारखेला.
2065वी जी जयंती तथागत बुद्धांची, ते ही जयंती साजरी करत असताना मला अतिशय आनंद होत आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भगवंताच्या ओटीमध्ये टाकलं, याच्या अगोदर जनावराला किंमत होती पण माणसाला किंमत नव्हती. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी हेरलं की आम्ही हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माचा स्वीकार करीत आहे आणि म्हणून त्याच्यामुळं आपल्या जीवाचं सोनं झालं. यांचे ऋण फेडण्यासाठी, या महामानवाचे ऋण फेडण्यासाठी आम्ही एक कर्तव्य म्हणून ही जयंती साजरी केली. कोणावर उपकार नाही, काय नाही, परंतु आजच्या दिनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं आणि जयंतीच्या सगळ्यांना माझ्या हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.
News today 24 Parbhani.